श्री क्षेत्र रांजणगाव गणपती या ठिकाणी 70व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने संपूर्ण ग्रामस्थ व शाळकरी मुलांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आले. रांजणगाव गणपतीचे प्रथम नागरिक असलेल्या सरपंच सर्जेराव खेडकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या निमित्ताने ग्रामपंचायतच्या सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य यांच्या वतीने माजी सैनिकांचा सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे रांजणगावातील अनेक शाळांमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रांजणगाव गणपती प्रतिनिधी प्रमोद लांडे यांनी.
असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला, चॉकलेटच्या बंगल्याला टॉफीचं नाव, चॉकलेटच्या बंगल्याला टॉफीचं नाव, शेपटीच्या झुपक्याला झाडून जाईल खाट, शेपटीच्या झुपक्याने झाडून जाईल खाट, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला.
आहे आभाळ आले. तुफान आले काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आले.
वंदे मातरम.
छिन्न तुझ्या देहाची ही चाळण उरली आता हाती.
उपारतीन आली जाण जागर झालं एकजुटीन घेतलं रान तुफान आलं.
70व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त महागणपती इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी वेगळे वेगळे कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आले. ज्या ठिकाणी मल्लखांब असेल किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असतील, या ठिकाणी आपण या संस्थेचे संस्थापक आपल्यासोबत आहे, आपण त्यांनाच विचारूयात की काय नेमके कार्यक्रम आहेत.
प्रथमतः सर्व तमाम भारतीयांना 70व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा. संस्थेच्या वतीनं वर्षभर विविध उपक्रमांचं आयोजन विद्यार्थ्यांसाठी केलं जात असतं. त्याच उपक्रमाचा एक भाग म्हणून प्रजासत्ताक दिनाचा हा समारोह, या समारोहाच्या निमित्तानं विविध प्रकारची MCFची प्रात्यक्षिकं, त्याचप्रमाणे योगासनं, मल्लखांब असेल, अदर ॲक्टिव्हिटीज असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, अशा विविध प्रकारचे कार्यक्रमांचं आयोजन आज या ठिकाणी संस्थेच्या वतीनं महागणपती इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये करण्यात आलं होतं. पुनश्च एकदा सर्व नागरिकांना विद्या विकास एज्युकेशन सोसायटी आणि या संस्थेच्या सर्व शाळांच्या वतीनं, माझ्या शेळके परिवाराच्या वतीनं सर्व माझ्या तमाम बांधवांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
प्रजासत्ताक दिनाचं नेमकं महत्त्व काय आहे?
आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या भारताची राज्यघटना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली आणि ती भारताची राज्यघटना 26 जानेवारी 1950पासून या भारतामध्ये अंमलात आली. तेव्हापासून हा प्रजासत्ताक दिन ही घटना अंमलात आल्यापासून साजरा केला जातो.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की या संस्थेचे संस्थापक जे होते शेळके सर, त्यांनी सांगितलं आहे की प्रजासत्ताक दिनाचं महत्त्व नेमकं काय आहे. प्रमोद लांडे, Aapla Awaj news, Ranjangaon Ganpati.